मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागलीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण त्या व्हिडिओचा खूप सारा आनंद घ्याल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा विषय काय आहे आणि कशा संदर्भात आहे हे टायटल आणि थंबनेल हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या स्पर्धेत असलेले आणि सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले, तसेच अर्थ खात्याचं सगळा कारभार स्वतःकडे घेतलेले राज्य उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री म्हणजेच महाराष्ट्राचं एक असं लाडकं नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवार हे येत्या काळामध्ये मुख्यमंत्री व्हावेत असे त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, त्यांच्या नेत्यांची इच्छा आहे. पण हेच अजित पवार ज्या वेळेस एका सहकारी म्हणजे महाराष्ट्राचं ज्यावेळेस नेतृत्व करता तुम्ही, त्यावेळेस बारामतीतला जरी तो माळेगाव कारखाना असला तरी तो सहकारी तत्वावरचा एक छोटीशीच गोष्ट आहे, ते काही एवढी मोठी गोष्ट नव्हती. पण त्या सहकार तत्वावरच्या असलेल्या माळेगाव सहकारी कारखान्याची जी निवडणूक लागलेली, त्या निवडणुकीच्या चेअरमन पदासाठी, म्हणजे ती निवडणुकीच्या जे माळेगाव साखर कारखाना आहे त्या साखर कारखान्याची जी निवडणूक आहे त्याच्या चेअरमन पदासाठी याच अजितदादा पवारांनी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये अर्ज भरला. आता निवडणुकीमध्ये अर्ज भरला म्हणजे ते निवडणुकीला उभे राहिले. खरं ते काय आहेत ते मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलंच. काम करतात का तर कामाला वाघ आहेत, त्याच्या बाबतीत नो डाऊट. काहीही असलं ते सत्तेशिवाय राहू शकत नाही, हा त्यांचा एक म्हणजे त्यांचा वीक पॉइंट म्हणा किंवा प्लस पॉइंट म्हणा, जे काय म्हणायचे ते म्हणा, पण ते सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. कारण एकच असतं की रोज बाहेर फिरण्याची सवय लागलेली असते. आज या गा- आज बारामतीत, उद्या पुण्यात, परवा नागपुरात, परवा अजून कुठं, तिकडं कुठं, सगळीकडे फिरत असतात. प्रशासनावरती जाम वचक असणारा नेता आहे. परंतु एवढा मोठा नेता, महाराष्ट्रातलं एवढं मोठं नेतृत्व ज्या वेळेस एका कारखान्याच्या निवडणुकीत उभं राहतं किंवा कारखान्याची निवडणूक इतकी सिरियसली घेतं, त्यावेळेस कुठेतरी कुठेतरी अजित पवारांबद्दल, त्यांच्या पदाबद्दल, त्यांच्या स्वप्नांबद्दल काही त्या गोष्टीला काही गरिमा आहे का, इथपर्यंत विचार हा सहज त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि एकूणच विश्लेषकांमध्ये येऊ शकतो. आता या अजित पवारांची पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे अजित पवारांनी याच्यामध्ये ह्या निवडणुकीमध्ये एवढं लक्ष का घातलं, ही निवडणूक त्यांनी एवढी प्रतिष्ठेची का केली, त्याचं कारणही तुम्हाला सांगतो. ही निवडणूक आहे त्यांच्या मतदारसंघातली. माळेगाव हा साखर कारखाना खूप सध्या सहकारी साखर कारखाना आहे, तो सहकार तत्वातला साखर कारखाना आहे. सो त्याच्यामुळं त्याच्यावरती त्यांचा होल्ट असणं जो काही होल्ड आहे तो पूर्णपणे त्या कारखान्यावरती असणं ही सगळ्यात महत्वाची अजित पवारांची प्लस पॉईंट म्हणजे महत्वाची बाजू येते. त्यासाठी अजित पवार साम, दाम, दंड आणि भेद या सगळ्या गोष्टींचा वापर करून तो कारखाना कसा आपल्याच ताब्यात राहील. म्हणजे मागचे पाच वर्ष त्यांच्याच पॅनेलची सत्ता होती. तिथं एक निळकंठेश्वर पॅनेल म्हणून आहे जे अजित पवार स्वतः चालवतात, म्हणजे त्यांचं स्वतःचं पॅनेल आहे ते त्यांच्या लोकांचं. त्याच्यानंतर त्यांच्या विरोधातलं जे तगडं पॅनेल आहे पुढचं, ते सहकार बचाव म्हणून चंद्रकांत तावरे यांचं ते चॅनेल सॉरी पॅनेल आहे. आणि त्या दोन पॅनेलमध्ये घासून निवडणूक होते दरवर्षी, म्हणजे दर पंचवार्षिकला. त्याच्यामध्ये आता तिसऱ्या पॅनेलने उडी घेतली ते म्हणजे बळीराजा सहकार बचाव पॅनेल, शरदचंद्र पवार पक्ष, जो राष्ट्रवादीतलाच दुसरा पक्ष आहे. आता दोन पक्षांमध्ये म्हणजे हे जे तुमचं सहकार बचाव पॅनेल आहे, जे तावरे चंद्रकांत तावरे म्हणून आहेत त्यांचं ते पॅनेल आहे, ते पॅनेल जिंकून येण्याची यावेळेस दाट शक्यता आहे. आणि हा साखर कारखाना आपल्या हातातून जाऊ नये म्हणून अजित पवार खूप प्रयत्न करतायत. त्यातलाच एक प्रयत्न म्हणजे काल रात्री पीडीडीसीची बँक जी आहे, पुण्याची पुण्यातली जी बँक आहे, खरं तर ही बँक अजित पवारांसाठी नेहमी अवेलेबल असते. आपण लोकसभेच्या निवडणुकांमध्ये बघितलं असेल, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये बघितलं बघितलं असेल आणि आत्ताही साखर कारखान्याची निवडणूक. आता अजित पवारांचे जे पर्सनल असिस्टंट म्हणजेच त्यांचे स्वीय सहाय्यक पीए जे आहेत ते मुसळे म्हणून त्या ठिकाणी काल रात्री चंद्रकांत तावरे यांच्या काही लोकांना त्या ठिकाणी ते दिसून आले. त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिप सुद्धा आहेत, त्याच्या वगैरे फोटो वगैरे त्यांनी काढलेले. रात्री अकरा नंतर बँक का उघडी राहते, एवढी तत्परता कशासाठी बँकेची? बरं ठीक आहे, काय कामानिमित्त बँक उघडी राहिली असेल, पण ज्या बँकेत ज्या टेबलवरती ते लाईट्स वगैरे चालू होते आणि जिथं काहीतरी व्यवहार चालू होता असं त्या ठिकाणी विचार म्हणजे त्या ठिकाणी बोललं जातंय, त्या ठिकाणी त्याच माळेगाव साखर कारखान्यातील सभासदांच्या नोंदी असलेल्या म्हणजे मतदान याद्या त्यांच्या त्या ठिकाणी होत्या. कोणाला किती पैसे द्यायचं, काय करायचं हे त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं किंवा त्याच्यामध्ये असं होतं. मग ही सगळी गरज अजित पवारांना का पडते हा पण याच्यामधला सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. आता यांच्यावरती कारवाई होईल का, तर त्यांच्यावरती कारवाई होणार नाही. विधानसभेला झाली नाही, लोकसभेला झाली नाही, तर या सहकार साखर कारखान्याला अशी कुठून कारवाई होणार आहे? त्याच्यामुळे ते होऊ शकतं. पण अजित पवारांचा पॅनेल त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतो किंवा त्यांची सत्ता जाऊ शकते. याला कारण आहे ते म्हणजे शरद पवारांनी उभे केलेले काही उमेदवार. जे शरद पवारांनी काही मतं खाल्ली तर त्याचा फटका हा अजित पवारांच्या उमेदवारांना बसू शकतो, त्या सह सहकार बचाव पॅनेलला नाही. त्याच्यामुळे चंद्रकांत तावरे यांचं पॅनेल त्या ठिकाणी सध्या तरी प्लसमध्ये आहे आणि अजित पवारांचं निळकंठेश्वर पॅनल थोडंसं मायनसमध्ये जाते. परंतु जर आता बावीस तारखेला त्याची निवडणूक आहे आणि त्यातून जर काय झालं, वेगळं काय समोर आलं तर आपल्याला ते दिसेलच. तत्पूर्वी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीनं आतापर्यंत निवडणुका पाहिल्या, मात्र अजित पवार जर राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री स्पर्धेतले उमेदवार असतील, तर एका माळेगाव सारख्या सहकार तत्वावरच्या साखर कारखान्यासाठी त्यांनी एवढी का मनाला लावून घेतलेले, का ते सभा घेत आहेत, याचं कारण एकच आहे. आज साखर कारखाना गेला तर उद्या बारामती विधानसभा जाण्याची सुद्धा त्या ठिकाणी शक्यता आहे किंवा असू शकते. बारामतीवरचा होल्ड कमी नाही झाला पाहिजे, त्याचसाठी हा अट्टहास आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा आता मी रेग्युलर या व्हिडिओवरती विषयावरती व्हिडिओ बनवत राहील. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच बघत असाल तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.